आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. घरी काहीही न सांगता बारामतीहून पुण्यात आलेल्या दोघा अल्पवयीन मुलींवर चौघा जणांनी हडपसर येथील एका खोलीत दारू पाजून त्यांच्यावर सामूहिक बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी बारामती पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. भरत ज्ञानेश्वर आटोळे, वयवर्ष 27, राहणार सावळ, तालुका बारामती. अनिकेत प्रमोद बेंगारे, वयवर्ष 20, राहणार बयाजी नगर, रुई, बारामती. यश उर्फ सोन्या शिवाजी आटोळे, वयवर्ष 21, राहणार सावळ, तालुका बारामती अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारामती येथील 15 वर्षाच्या दोन अल्पवयीन मुली 14 सप्टेंबर रोजी घरी काहीही न सांगता पुण्यात आल्या होत्या. त्या बेपत्ता झाल्याच्या वेगवेगळ्या दोन तक्रारी बारामती तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. या दोन्ही शहरातील वेगवेगळ्या शाळेत शिक्षण घेत आहेत. त्या दोघी एकमेकींच्या मैत्रिणी आहेत. पुण्यात एसटीनं येताना त्यांनी ज्ञानेश्वर आटोळे यांच्याशी संपर्क साधला. त्यानं या दोघींना हडपसर येथील एका खोलीवर बोलवलं. त्यानं आपल्या दोघा मित्रांना या मुली येत असल्याचं सांगितलं. मुली पाठोपाठ तो आणखी एका मित्राला घेऊन बारामतीवरून हडपसरला आला. तिथे एका मित्राच्या खोलीवर त्यानं या मुलींना नेले. रात्री त्यांनी या दोघींना दारू पाजली. त्यानंतर चौघांनी त्यांच्यावर आळीपाळीनं बलात्कार केला. त्यानंतर त्या मुली हडपसरला बस स्टॉपवर आल्या. तेथील त्या मुली एका प्रवाशाच्या मोबाईलवरून एकीनं आपल्या आईला फोन केला. बारामती तालुका पोलिसांना आईनं मुलीने हडपसरला असल्याची माहिती दिली. त्यांनी हडपसर पोलिसांना ही माहिती देऊन मुलींना ताब्यात घेतले. बारामती तालुका पोलीस ठाण्यातील महिला पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी दोघींना बारामती पोलीस ठाण्यात आणले. त्यांना महिला पोलिसांनी समुपदेशन केले. त्यावेळी या मुलींनी आपल्याला दारू पाजून आपल्यावर बलात्कार केल्याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी ज्ञानेश्वर आटोळे याला अटक केली. त्याच्याकडून इतरांची नावे निष्पन्न झाल्यावर आणखी दोघांना अटक होईल केली. चौथ्या आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. या प्रकरणी दोन गुन्हे दाखल करण्यात आले. त्यात ॲट्रॉसिटी, लैंगिक शोषण तर दुसरा लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.